मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दुंदरेपाड्याला दादाच्या शॉपवरती. इथे बॅटेज भेटतात आणि बॅटेज पण बनवून भेटतात. दादाचा आपल्याला नंबरसुद्धा भेटेल, दादाला विचारतो कॉन्टॅक्ट नंबर. तर तुम्हाला जर बॅट वगैरे बनवायचे असेल, कुठल्याही क्रिकेट संबंधित बॅट रिपेरिंग असेल किंवा नवीन बनवायचं असेल तर दादाशी संपर्क साधा. दादा, तुझा नंबर सांगा मला.
9702111549.
आपला ॲड्रेस सांग शॉपचा, कुठे यायचं, कसं काय?
ॲट दुंद्रेपाडा, पोस्ट मोरबे टेल, पनवेल.
आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या बॅटेज बनवून भेटतात?
टेनिस बॉलची बॅट बनवून भेटते.
ओके.
आणि हँडल.
आणि दादा, चार्जेस किती असतात जर रिपेरिंग वगैरे करायचं असेल बॅटेज किंवा बॅटला हँडल बसवायचे असेल तर कसं काय चार्जेस?
नॉर्मल हँडल असेल तर पॉप्युलर हँडलचे 450 रुपये आणि केन हँडल, सिंगापुरी केन हँडल असेल तर 650 रुपये.
आपल्याकडे नवीन बॅट. मित्रांनो बघा, इथे खूप छानपैकी घडेल आहे. जर तुम्हाला घडेल बनवून पाहिजे असेल तर अशा प्रकारे पण घडेल इथे भेटते आणि लाकडाचे पूर्ण काम इथे करून भेटते. हे बघा, घडेल बघा किती छान आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच संपर्क साधा, तुम्हाला नंबर देखील मी देईन.
बॅट तुटलेली माझी बॅट बनवायला आली नवीन.
हा सोपान भाई, इथे बॅटेज का म्हणजे चांगल्या बनवून देतात का?
एक नंबर. कुठं?
तू कधीपासून इथे जी बॅट वगैरे बनवून घेतोय?
मी जवळजवळ त्याला 2012 पासून येतो इथे मी बॅट बनवून. त्यांनी दोन बॅटी बनवलेली नवीन, जेव्हा स्टार्टिंग केली तेव्हा तेव्हा त्यांनी मला एक बॅट दिली, तेव्हा मी 17 सिक्स मारले त्या बॅटीमध्ये त्याच्या. तिथून तो दुकान त्याचा चालू झाला.
आणि कुठे मात्र कुठेतरी त्या वर्षापासून क्रिकेटमध्ये तुम्ही प्राधान्य केलं का?
नाही, त्याच्या अगोदर केलं होतं मी, पण त्यांनी जेव्हा नवीन होता ना तेव्हा त्यांनी बॅट दोन बनवलेल्या स्वतःच्या घरचे लाकडाच्या.
घरचे लाकडाच्या.
तर माझी ओळख नव्हती, तर मला ते सचिन आता बोलला ना, तो सचिनने आम्हाला बॅट दिली होती त्याची, काही बॅट घेऊन बघ. तेव्हा मी त्या चिंचवलीच्या मैदानावर 17 सिक्स मारलेले त्या बॅटीमध्ये.
आणि दादाविषयी काय सांगशील तू? दादाचं?
आता ऑलराऊंडर आहे सगळा कारागीर, त्याला काही पण वस्तू घेऊन ये, तू काही पण बनवून देईल तुला. जी वस्तू नाही भेटत ना ती त्याच्याकडे भेटते.
ओके.
मला
हे बघा, इथे रिपेरिंग वगैरे चालू आहे.